नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक पद भरतीविषयीच्या एकूण तीन जाहिराती बघणार आहोत. यातील दोन जाहिराती अल्पसंख्याक संस्थांच्या आहेत आणि एक खाजगी संस्थेची आहे. या तिन्ही संस्था 100% अनुदानित आणि येथील सर्व पदे ही कायमस्वरूपी असणार आहेत. या तीनही जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे नितीन शिक्षण संस्था, नवेगाव बांध, तालुका अर्जुनी मोर, जिल्हा गोंदिया. ही धार्मिक अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था 100% अनुदानित आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, शासन निर्णय 13 जुलै 2016मधील तरतुदीनुसार खालीलप्रमाणे पूर्ण अनुदानावरील सरकारमान्य शाळेत सन 2023-24च्या संच मान्यतेनुसार खालील पद भरायचे आहे. तर रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. शाळेचे नाव आहे अमित पूर्व माध्यमिक शाळा, गर्राटोला, तालुका देवरी, जिल्हा गोंदिया. माध्यम आहे मराठी. इयत्ता सहावी ते सातवीसाठी एक पद असणार आहे. प्रवर्ग आहे खुला. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता BSc math किंवा सायन्स, सोबतच D.Ed किंवा B.Ed, तसेच TET आणि CTET 2 pass असणे आवश्यक आहे. पदाचे नाव शिक्षण सेवक पूर्णकालीन. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदाला 16,000 इतके मानधन मिळणार आहे. पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्तीमुळे. आरक्षण: संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण लागू नाही. तरी इच्छुक उमेदवारांनी दिनांक 30 मार्च 2025 रोजी रविवारला दुपारी 12 ते 3 वाजेपर्यंत मूळ कागदपत्रांसह नितीन शिक्षण संस्था, नवेगाव बांध, कोऑपरेटिव्ह बँकेजवळ येथे प्रत्यक्ष मुलाखतीकरिता स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला आताच सबस्क्राईब करून घ्या, कारण शिक्षक पदभरतीविषयीच्या नवनवीन जाहिरातीचे व्हिडिओ आपण नेहमी घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला, कारण तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत. या सर्व जाहिराती व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहेत. संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच मुलाखतीसाठी जायचं आहे.
दुसरी जाहिरात आहे अल्पसंख्याक संस्थेची. मदन एज्युकेशन सोसायटी संचालित अमर प्राथमिक शाळा, 100% अनुदानित, संजय नगर, बायजीपुरा, गल्ली नंबर C7, Chhatrapati Sambhajinagar येथे HSC D.Ed तसेच TET आणि CTET उत्तीर्ण शिक्षण सेवकाची एक जागा भरायची आहे. तरी इच्छुकांनी दिनांक 22 मार्च 2025 शनिवार रोजी मुलाखतीसाठी सकाळी 10 ते 4 वाजेपर्यंत पात्र उमेदवारांनी स्वखर्चाने सर्व कागदपत्रांसह शाळेच्या कार्यालयाच्या वरील पत्त्यावर मुलाखतीस उपस्थित राहायचं आहे. ही जाहिरात मदन एज्युकेशन सोसायटी, छत्रपती संभाजीनगर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. तिसरी जाहिरात आहे पेठ वडगाव शिक्षण प्रसारक मंडळ, पेठ वडगाव संचालित श्री दिलीपसिंह यादव माध्यमिक विद्यालय, पेठ वडगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथे कनिष्ठ लिपिकासाठी पद रिक्त आहे. या 100% अनुदानित विद्यालयात सन 2024-25 सालामध्ये खालीलप्रमाणे आवश्यक पात्रतेच्या रिक्त पदावर कनिष्ठ लिपिक म्हणून नियुक्ती करायची आहे. रिक्त पदाचा तपशील असा आहे. पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA किंवा BCom, इतर पात्रता MSCIT उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. प्रवर्ग आहे खुला. तरी इच्छुक व पात्र उमेदवारांनी अर्ज व आवश्यक शैक्षणिक प्रमाणपत्रांच्या सत्यप्रतीसह सोमवार दिनांक 24 मार्च 2025 रोजी सकाळी ठीक 11 वाजता श्री दिलीपसिंह यादव माध्यमिक विद्यालय, पेठ वडगाव, यादववाडा, तालुका हातकणंगले या ठिकाणी मुलाखतीसाठी उपस्थित राहायचं आहे. ही जाहिरात सेक्रेटरी, शाळा समिती, श्री दिलीपसिंह यादव माध्यमिक विद्यालय, पेठ वडगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. मित्रांनो, तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आम्ही त्या जाहिराती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. तर अशा प्रकारे आपण या तिन्ही जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या संपूर्ण जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.